हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर आज मी तुम्हाला एक प्रभावशाली व्रताची माहिती देणार आहे. तर पशुपती व्रत आहे ते. आणि ह्या व्रताबद्दल मला दोन तीन कमेंट आल्या. तर कमेंट म्हणण्यापेक्षा म्हणजे त्या ज्या काही ताई आहेत दोन तीन जणी, तर त्यांनी मला मेल केले होते. कारण कसं आहे की आता म्हणजे अशी कमेंट ते मला करू नाही शकत, खूप म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेममध्ये आहेत त्या. तर त्यांनी मला विचारलं, म्हणजे खूप म्हणजे खूप काही करून झालं आहे त्यांचं, सेवा करून झाले, उपाय तापाय करून झाले, भरपूर काही करून झालं, पण त्यांच्या आयुष्यातले दुःख संकट संपत नाही आहे. म्हणून मी म्हणजे बऱ्याच दिवसापासून त्या मला मेल करत होत्या, पण म्हणजे आज मला वेळ मिळाला म्हणून मग मी आज पशुपती व्रत घेऊन तुमच्यासमोर आली आहे. आता पुढच्या महिन्यात श्रावण महिना पण सुरू होत आहे, तर तुम्ही म्हणजे सोमवारपासून करायचं आहे ते. तर आता सोमवार श्रावण सोमवारी पण करू शकता किंवा कुठल्याही सोमवारी करायचं तरी देखील करू शकता, म्हणजे कोणी हे केलं तरी चालेल. त्या म्हणजे त्यात दोन तीन ताईंची कमेंट होती म्हणून मी सांगते, बाकी तुम्हाला पण काही अडचणी असतील तर तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हे व्रत का करावे. बघा, आपल्या आयुष्यात खूप दुःख संकट आहेत, तर त्या दुःख संकटांचं निवारण व्हावं यासाठी हे व्रत करायचं असतं. आणि लग्न जमत नाही ही खूप मोठी समस्या आहे. मुलगा चांगला आहे, मुलगी चांगली आहे, वेल ग्रॅज्युएटेड आहेत, दिसायला चांगले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही, त्यांना पेमेंट पण दोघांना चांगला आहे, तरीसुद्धा काही ना काही अडचणी येतात. तीस बत्तीस वर्षांचे होऊन जातात, या अशा गोष्टींच्या या अडचणी येत असतील. किंवा मुलं बाळ न होणं, रिपोर्ट नॉर्मल येत आहे तरीसुद्धा काही ना काही प्रॉब्लेम येत आहे. किंवा कर्ज, खूप जास्त प्रमाणात कर्ज, म्हणजे तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला अजून एक कर्ज घ्यावं लागतंय. म्हणजे जसं एक खड्डा तुम्ही खोदला, परत दुसरा खड्डा, परत तिसरा खड्डा, तुमचे खड्डे तयार होत आहे. म्हणजे तुम्ही कर्जाचा डोंगर तुमच्या डोक्यावर चढतच चाललाय, खूप कर्जात तुम्ही फसलेले आहात, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. आणि एक म्हणजे नवऱ्याशी पटत नाही, पटत नाही म्हणजे आता ही तर साधी गोष्ट आहे की असं कुठलंही घर नाही की नवरा बायकोचे वाद होत नाही, पण काही घरात असं असतं की म्हणजे वादविवाद एवढे होतात की म्हणजे डिवोर्सपर्यंत पोहोचतो, मुलगी माहेर येऊन बसते किंवा डिवोर्सपर्यंत आलेले.
अशा गोष्टी होत असेल तर तुम्ही हे व्रत नक्की करू शकता. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आपत्कालीन मृत्यू, म्हणजे तुमच्या घरात किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये काही ना काही म्हणजे भाऊ बहिणी आहात, तुमची म्हणजे फॅमिली आहे आणि तुमच्या घरात कोणी ना कोणी मृत्यू पावते एका महिन्यात, सहा महिन्यात, एका वर्षात, दोन वर्षात आपत्कालीन मृत्यू होतो आहे, काही ना काही कारण असतो, तर तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत खूप खूप जास्त प्रभावशाली आहे. हे व्रत केल्याने तुम्हाला तुमच्या ज्या काही तुमच्यावर संकट आहे तुम्हाला याच्यातनं मार्ग मिळणार आहे, सगळे मार्ग मोकळे होणार आहेत. बघा, भोलेनाथ हे सांब सदाशिव आहेत. भक्तांच्या हाकेला ते लगेच धावून येतात, खूप भोळे आहेत ते. म्हणून आपण हे त्यांचं व्रत केलं तर नक्की आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. पण मी एक सांगेल, हे व्रत जो कोणी मनोभावे श्रद्धेने करेल त्याच्या एक हजार एक टक्का इच्छा पूर्ण होणार आहे किंवा जो काही प्रॉब्लेम होणार असेल त्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर येणार आहात, तुम्हाला ते मदत करणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्याला कुठलीही गोष्ट करत असताना, कुठलंही व्रत करतो, कुठलंही जप तप करतो तर त्यात विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला पाच सोमवार हे व्रत करायचं आहे तर सकाळी काय करायचं आहे, म्हणजे कुठल्या पण सोमवारपासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. आता श्रावण महिना येतोय तर तेव्हापासून सुरू करू शकता किंवा तुम्हाला मध्ये कधीही करायचं तरी सुद्धा करू शकता. सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर पांढऱ्या रंगाचे कपडे घाला, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता असं म्हणू नका आमच्याकडे पांढरे कपडे नाही, नसतील तर एखादी कुर्ती वगैरे तुम्ही घेऊन या. आणि पुरुष मंडळी असतील तर तुम्ही एखादा टी शर्ट घेऊन या पांढरा, किंवा नसेलच तर मग क्रीम कलर जो असतो बघा, ऑफ व्हाईट, पण तसं करू नका, शक्यतो पांढऱ्या कलरचं काही ना काही तुम्ही घेऊन या, लेगिन्स आणा, कुर्ती आणा, पण घ्या. आणि पांढऱ्या कलरचे कपडे आपल्याला घालायचे आहे. आणि घातल्यानंतर तुम्हाला ही जी मी सेवा सांगणार आहे ती मंदिरातच करायची आहे, कुठेही करायची नाही. आणि हे लक्षात घ्या, पाच सोमवार करायचा आहे, याचे नियम अटी मी नंतर सांगणार आहे. आता तुम्ही म्हणणार पाच सोमवार होईल का, मध्ये महिलांचे पिरियड असतात, मी नियम अटी नंतर सांगेल. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, पांढरे कपडे घातल्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, हे लक्षात घ्या. तर मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथे दूध दूध घेऊन जायचं आहे. त्यानंतर कच्चं दूध घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. दूध घेताना गाईचं घेतलं तर खूप छान, नसेल तर काही हरकत नाही, म्हशीचं घेतलं तरी देखील चालेल, पण कच्चंच दूध घ्या. आणि तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि दही घ्यायचं आहे. दूध, पाणी आणि दही आणि एक गंगाजल. गंगाजल खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला महादेवाची पूजा करायची आहे.
आणि हे पण महत्त्वाचं आहे, धोत्र्याचं फूल किंवा फळ जे काय असेल ते तुम्हाला लागणार आहे. आणि नसेल तर एखादं पांढरं फूल नेलं तरी देखील चालेल. एवढ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि मंदिरात जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला महादेवाचा अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने करा आणि लक्षात ठेवा की पाणी घेताना हे तांब्याच्या भांड्यातच घेतलं जावं. तांब्याच्या भांड्यात घेऊनच पाणी अर्पण करायचं आहे. तर पाण्याने आधी शुद्ध पाण्याने अभिषेक करा आणि त्यानंतर दुधाने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा, त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करा. अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत राहा. जोपर्यंत तुम्ही अभिषेक करताय तोपर्यंत तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर महादेवांना तुम्हाला भस्म लावायचा आहे आणि तो भस्म पुन्हा तुम्हाला तुमच्या कपाळी लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला फलाहार घ्यायचा आहे. फलाहार म्हणजे तुम्हाला तिखट तुम्ही खाऊ शकत नाही, तिखट, आंबट किंवा मिठाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकत नाही, म्हणून तुम्हाला फलाहारच करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला जेवण करायचं, म्हणजे सायंकाळी तुम्ही जेवण करू शकता, फक्त तुम्हाला दुपारी उपवास करायचा आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, कारण नियम अटी मी अजून सांगितलेले नाही आहेत. तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार नाही हे लक्षात घ्या. हे व्रत व्यवस्थित व्हायला हवं. आता यानंतर सायंकाळी काय करायचं, सायंकाळी तुम्हाला सहा दिवे घ्यायचे आहेत. मग सहा दिवे तुम्ही मातीचे घेऊ शकता, पणतीचे घेऊ शकता, तांब्याचे घेऊ शकता, पितळी घेऊ शकतात, कुठलेही दिवे घ्या. पण तुम्हाला जे म्हणजे सहा दिवे घ्यायचे आहेत तर ते शुद्ध गाईच्या तुपाचेच घ्यायचे, म्हणजे त्यात शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे पाहिजे, ते ते सहा दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला सायंकाळी एखादा म्हणजे एखादी स्वीट डिश करायची आहे, म्हणजे शिरा करू शकतात किंवा मग एखादी खीर करू शकतात, तुम्हाला जे करता येईल, किंवा लाडू करू शकतात, तुम्हाला जे करणं शक्य असेल ते तुम्ही करू शकता. आणि ते घेऊन तुम्हाला ते बघा द्रोण असतं, द्रोण बर्थडेसाठी आपण ज्या प्लेट वापरतो त्यात सुद्धा तुम्ही प्रसाद नेऊ शकतात. प्रसादच आहे तो, तर तिथे तो घेऊन जायचा आहे तुम्हाला. आणि ते जे सहा दिवे आपण घेतले ते पण तुम्हाला न्यायचे. आणि जसं सकाळी तुम्ही अभिषेक केला, मी तुम्हाला गंगाजल सांगितलं, दही सांगितलं, पाणी सांगितलं आणि दूध सांगितलं, तसंच तुम्हाला हे सगळं घेऊन जायचं आहे. आणि जे ताट तुम्ही सकाळी घेतलं होतं तेच तुम्हाला न्यायचं आहे, हे लक्षात घ्या. ते घेऊन तुम्हाला जायचं आहे. आणि दिवे तुम्हाला जे तुम्ही दिवे म्हणजे जर तुम्ही मातीचे दिवे घेणार असाल तर प्रत्येक पाच सोमवार तुम्हाला मातीचेच दिवे घ्यायचे आहेत, हे लक्षात घ्या. आणि जर तुम्ही कणकेचे दिवे करणार असाल तर पाच सोमवार कणकेचे दिवे न्यायचे, एवढं लक्षात घ्या. आणि ज्या मंदिरात तुम्ही जाणार आहात महादेवाच्या, त्याच मंदिरात म्हणजे पहिल्या सोमवारी तुम्ही ज्या मंदिरात गेले प्रत्येक सोमवारी म्हणजे पाच सोमवार तुम्हाला त्याच मंदिरात जायचं आहे. मंदिर चेंज करा. आता विचारू नका की म्हणजे वेगळ्या ठिकाणी जाऊ शकतो का दुसऱ्या मंदिरात, तर नाही.
पहिल्या सोमवारी ज्या मंदिरात गेलो त्याच मंदिरात तुम्हाला पाच सोमवार जायचं आहे, हे लक्षात घ्या. कारण म्हणजे तुम्ही बघून घ्या, म्हणजे ते व्रतच तसं आहे. तुम्ही तुमच्या घराजवळचंच मंदिर बघा, लांबचं कुठलं बघू नका, म्हणजे तुम्हाला जायला इझी होईल. आता जसं सकाळी तुम्ही अभिषेक केला तशाच पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. धोत्र्याचं फूल किंवा फळ तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पांढरं फूल अर्पण करायचं आहे. आणि एक मला बेल बेलपत्र राहायला सांगायचं, बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे बेलपत्र एक असेल किंवा एकवीस असतील, अकरा असतील, एकशे आठ असतील, जेवढे बेलपत्र असतील तेवढे तुम्हाला महादेवाला वाहायचे आहे. पण वाहताना एक वाहिलं किंवा तुमच्याकडे सात असतील, अकरा असतील तर तुम्हाला वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पण करत असताना तुम्ही बेलपत्र म्हणजे सात बेलपत्र आहे तर सात वेळा ओम नमः शिवाय म्हणायचं का तर नाही, एकशे आठ वेळा म्हणायचं. मग तुम्ही ते बेलपत्र उचलू शकतात, म्हणजे ठेवलं ना ओम नमः शिवाय, परत उचलायचं, परत ओम नमः शिवाय. जर तुमचे सातच आहे तरी सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. ते उचलून तुम्ही पुन्हा म्हणू शकतात. अशा पद्धतीने करायचं आहे. आता तुम्ही दिवे नेले आहेत तर त्यातले पाच दिवे तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचे आहे महादेवाच्या पिंडीवर, आणि एक दिवा तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे, तो प्रज्वलित करायचा नाही. तर पाच दिवे तिथे प्रज्वलित करायचे. जी तुम्ही स्वीट डिश नेलेली आहे त्याचे तुम्हाला तीन भाग करायचे आहे. दोन भाग तुम्हाला महादेवाच्या समोर ठेवायचे आहेत आणि एक भाग तुम्हाला घरी आणायचा आहे. तर तुमचं सगळं पूजा वगैरे सगळं आटोपलं की तुम्हाला घरी यायचं आहे. आणि जो म्हणजे तुम्ही पाच दिवे तिथे ठेवलेले आहेत आणि त्यातला जो सहावा दिवा होता एक, तो घेऊन आणि तो एक जो वाटा आहे प्रसादाचा तो घेऊन तुम्हाला घरी यायचा आहे. आणि आल्यानंतर तुम्हाला घरात प्रवेश करायचा नाही आहे, म्हणजे दारातच उभं राहायचं आणि दाराच्या म्हणजे तुमच्या, आता तुम्ही उभे तर हे तुमचं उजवा तुम्हाला डावा दिसत असेल फ्रंट कॅमेऱ्यामुळे, तर तुम्ही जिथे उभे तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथेच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरात प्रवेश करायचा आहे. प्रवेश केल्यानंतर तुम्हाला जो काही म्हणजे तुम्ही स्वयंपाक केला असेल, भाजी भाकरी वरण भात, ते तुम्ही खाऊ शकता, म्हणजे तुम्हाला जेवण करता येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला जो तुम्ही म्हणजे नैवेद्य नेला होता तर तो तुम्हाला ग्रहण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे काही तुम्ही स्वयंपाक केला आहे तो खायचा आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. फक्त याचे नियम व अटी कसे आहेत? नियम अटी असे आहेत की आता पहिला नियम म्हणजे की मांसाहार करायचा नाही, म्हणजे पाच सोमवार तुम्ही करणार आहात तर त्यात मांसाहार करायचा नाही. आणि आता प्रश्न येतो स्त्रियांचा की पाच सोमवार कंटिन्यू ते करू शकत नाही.
तर जो सोमवार तुमचा जाणार आहे त्याच्या पुढचा सोमवार तुम्हाला पकडायचा आहे. म्हणजे जर तुमचा एक सोमवार गेला तर तुम्हाला सहा सोमवार करायचे आहेत अशा पद्धतीने. आणि अजून एक नियम आहे तो म्हणजे की तुम्हाला ही सेवा एकाच मंदिरात म्हणजे पहिल्या सोमवारी तुम्ही ज्या मंदिरात गेले त्याच सोमवारी तुम्हाला पाच सोमवार जायचं आहे अशा पद्धतीने. आणि अजून एक नियम म्हणजे की सकाळी जे ताट तुम्ही नेलं होतं तेच ताट तुम्हाला सायंकाळी न्यायचं आहे, अशा पद्धतीने करायचं आहे. आणि दिव्यांच्या बाबतीत दिवे पण तुम्ही जर पहिल्या पहिल्या सोमवारी कणकेचे दिवे नेले तर प्रत्येक सोमवारी तुम्हाला कणकेचेच न्यायचे आहे, मातीचे नेले तर मातीचेच न्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. अगदी साधं सोपं आहे, तुमच्या मनोभावे करा. तुम्हाला महादेवांना जे जे अर्पण करायचं मी तुम्हाला सांगितलं, पांढरं फूल ठेवायचं आहे, या गोष्टी सांगितल्या. तुम्ही अजून तुम्हाला जे काही म्हणजे मनोभावे सेवा करायची असेल त्यांची त्यांना फळ वाहा. आणि जर फळ तुम्ही देणार तर डाळिंब द्या, म्हणजे शक्यतो डाळिंब द्या, नसेल तर दुसरं फळ तिथे ठेवलं तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. हे व्रत जो कोणी यथाशक्ती यथाभक्ती करेल त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत आणि त्याला सगळ्या दुःख संकटांवरून मार्ग निघणार आहे, म्हणजे महादेव त्याच्यातनं मार्ग काढून देणार आहेत. तर तुमचा विश्वास असेल महादेवांवर तर नक्की तुम्ही हे व्रत करा. जर या संकटात तुम्ही जर अडकले असाल तर तुम्हाला नक्की मार्ग मिळेल आणि हे व्रत करा. तर मी बरीच माहिती द्यायचा प्रयत्न केला आहे, तरी देखील म्हणजे माझ्याकडून काही राहिलं असेल सांगायचं तर तुम्ही सांगू शकता. म्हणजे काही बरेच असे आपले स्वामी भक्त आहेत, म्हणजे मला कमेंट्स येत असतात की आम्ही स्वामींची इतकी सेवा करतो, तितकी सेवा करतो, ही सेवा करतो, ती सेवा करतो, पण त्याचं फळ मिळत नाही किंवा घरात काही ना काही सुरूच असतं. तर तुमच्या बाबतीत हे असं होत असेल की भरपूर तुम्ही सेवा करून चुकले आहात, भरपूर काही केलं आहे, पण तरीसुद्धा तुमच्या म्हणजे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला मार्ग मिळत नाही किंवा तुम्ही खूप दुःख संकटात अडकलेले आहात. जसं मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली नाही की काही लोकांना व्यसन असतं, दारूचं व्यसन किंवा बाईचं व्यसन असतं बाहेरच्या बऱ्याच जणांना, म्हणजे जे दारुडे लोक, मी तर दारुडेच म्हणेल त्यांना, म्हणजे काय होतं ना की म्हणजे दारू पितात आणि मग घरात मग घरातल्या म्हणजे त्या स्त्रीला मारहाण करायचं, जी लक्ष्मी स्वरूप असते, तर ही गोष्ट चांगली नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते, जर काही स्त्रिया जर यातनं जात असतील, त्यांना असा प्रॉब्लेम असेल की त्यांचा नवरा खूप जास्त प्रमाणात त्याला व्यसन असेल, कुठल्याही गोष्टीचं व्यसन असो, तर नक्की या म्हणजे तुम्ही या सेवेने सॉरी ह्या व्रताने तुम्ही बाहेर पडू शकता. हे पशुपती व्रत तुम्ही नक्की करा, तुम्हाला मार्ग मिळणार आहे. तर मी सांगितलेलं आहे, पण बरेच जण जर करत असतील हे व्रत त्यांना माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणी कोणी हे व्रत केलेलं आहे किंवा कोण कोण हे सुरू करणार आहे. बऱ्याच जणांना माहिती आहे किंवा बऱ्याच जणांनाही माहिती आहे. तर तुम्ही मला सांगा, तुम्हाला माहिती असेल तरी देखील मला कमेंट करा किंवा नसेल माहिती तरीसुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर अगदी छोटीशी माहिती होती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.